नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप छान सुंदर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर पहा मित्रांनो, ही डाळिंबाची बाग आपली खूप छान आणि सुंदर क्वालिटीची बाग आहे. जवळपास मित्रांनो ही 700-800 झाडं आहेत आणि मित्रांनो आता ही एक 15-20 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी तयार आहे आणि खूप छान सुंदर क्वालिटी बघू शकता. साईज पण चांगल्या प्रकारची झालेली आहे. जवळपास 300, 350, 400पर्यंत काही काही फळांची साईज झालेली आहे आणि पूर्ण लोड अशी ही डाळिंबाची बाग आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही बाग एक 15-20 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी आहे. तर अद्याप इथं व्यापाऱ्यांनी कुठल्याही व्यापाऱ्याचा संपर्क झालेला नाही आहे. तर जे माझे व्यापारी बांधव आहेत त्यांनी तात्काळ ह्या शेतकऱ्याशी संपर्क साधावा आणि ह्या बागेला भेट द्यावी आणि यांच्या मालाची क्वालिटी वगैरे पाहून नक्की आपण यांचा माल खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. तर मित्रांनो बघू शकता, तुम्हाला सर्व बाग मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. पहा, खूप छान सुंदर अशी क्वालिटी आहे आणि साईज पण चांगली झालेली आहे. आणि मित्रांनो डाग वगैरे कुठल्याही प्रकारचा नाही आहे. खूप छान सुंदर चमक पण चांगली आलेली आहे आणि खूप सुंदर माल आहे. तर जे माझे व्यापारी बांधव आहेत त्यांनी आमच्या ह्या शेतकऱ्याच्या बागेला अवश्य भेट द्यावी आणि ही बाग हार्वेस्टिंगसाठी आहे आणि ही जवळपास 700 ते 800 झाडं आहेत आणि सर्व टोटल आता हार्वेस्टिंगसाठी आहेत. जवळपास एका झाडाला 1 कॅरेट माल निघू शकतो आणि अजून पण या शेतकऱ्यांच्या आजूबाजूला सुद्धा अजून बगीचा खूप हार्वेस्टिंगसाठी आता तयार आहेत. तर अजून इथं कुठेहीच व्यापारी पोचलेले नाही. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व माझ्या व्यापारी बांधवांना आवाहन करतो की तुम्ही या शेतकऱ्यांच्या बागेकडे जा, व्हिजिट द्या आणि तिथल्या शेतकऱ्यांचा माल खरेदी करा, जेणेकरून ह्या शेतकऱ्यांना अद्याप अजून मार्केटची माहिती नाही आहे आणि म्हणून आपण सर्वांनी त्यांना बागेला व्हिजिट द्यावी. आणि जे माझे शेतकरी बांधव आहेत तर ज्यांच्याकडं व्यापारी येतात, ज्यांच्याकडे व्यापाऱ्यांचे नंबर आहेत, त्यांनी ह्या शेतकरी दादाचा नंबर त्या व्यापाऱ्यांना द्यावा आणि या शेतकऱ्याच्या माल विक्रीसाठी आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी मदत करावी असे मी सर्वांना विनंती करतो. आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी सर्व माझ्या व्यापारी बांधवांना नम्र विनंती करतो की आपण ह्या बागेला व्हिजिट द्या. बघू शकता खूप छान सुंदर क्वालिटीचा माल आहे आणि अजून एक 20 दिवस बाकी आहे, तर तोपर्यंत नक्की आपण ह्या व्यापाऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये संपर्कामध्ये राहू शकता आणि संपर्क करू शकता. तर पहा, तुम्हाला पहा किती सुंदर आणि मस्त क्वालिटी आहे आणि साईज पण चांगल्या प्रकारची झालेली आहे आणि अजून 15-20 दिवस बाकी आहे, अजून पण साईज चांगली होईल आणि कुठल्याही प्रकारचा डाग वगैरे काहीच नाही आहे. खूप छान सुंदर क्वालिटीचे असे फळे आहेत, बघू शकता आपण. तर मित्रांनो, ह्या शेतकऱ्याचं नाव पण मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर त्या माझ्या शेतकरी दादाचं नाव आहे बसवराज शेवगावकर असं त्या माझ्या शेतकरी दादाचं नाव आहे आणि त्यांचा बाग कुठं आहे तो पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. कुंभारी रोड, अक्कलकोट, सोलापूर. तर हा सोलापूरमध्ये हा बाग आहे आणि सोलापूरपासून एक 8 किलोमीटर दूर आहे. कुंभारी रोड, अक्कलकोट इथं हा बाग आहे. सोलापूरपासून 8 किलोमीटर दूर आहे. तर नक्की ह्या बागाला व्हिजिट द्यावी अशी मी विनंती करतो. तर मित्रांनो, खूप छान सुंदर क्वालिटीचा बाग आहे त्यांचा आणि एक 15-20 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी आहे. तर आता सध्या मालाचे बाजारभाव खूप आहेत आणि व्यापाऱ्यांना सुद्धा खूप माल लागत आहे. पण अद्याप असे काही व्यापारी आहेत का त्यांना माहीत नाही माल नाही. तर आमच्या इकडं प्रत्येक व्यापाऱ्याचा फोन येत असतो की दादा तुमच्याकडं माल आहे का? तर आमच्याकडं मित्रांनो टोटल सगळा माल हार्वेस्टिंग एक महिन्यापूर्वीच झालेला आहे. आमच्याकडं कुठल्याही प्रकारचा माल शिल्लक नाही आहे. तर हा माल शिल्लक आहे तो सोलापूरला. तर इथं अद्याप अजून व्यापारी वर्ग गेलेला नाही आहे. तर व्यापारी वर्गाने नक्की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या तिथल्या जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा आणि आमच्या दादांच्या बागांना व्हिजिट देऊन त्यांना चांगल्या प्रकारचं मार्केट भाव मिळवून द्यावा अशी मी सर्व माझ्या व्यापारी बांधवांना विनंती करतो. तर खूप पाहू शकता आपण, खूप छान सुंदर क्वालिटी आहे बघा. आणि अजून पण 20-25 दिवस तरी 15-20 दिवस याला टाईम आहे. म्हणजे काय होतं, शेतकऱ्याला अनुभव नसल्यामुळे याला किती टाईम वगैरे आहे हे जर प्रत्यक्षात व्यापारी आपल्या बागेमध्ये जर फिरले तर त्यांना लगेच त्याचा अंदाज येऊ शकतो आणि ते सांगू शकतात. म्हणूनच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व व्यापारी बांधव आणि जे आपले शेतकरी बांधव आहेत, डाळिंब बागायतदार आहेत, त्यांनीसुद्धा आपल्या ह्या शेतकरी दादांना मदत करावी आणि त्यांचा व्हिडिओ आपले जे व्यापारी बांधव आहेत यांच्यापर्यंत पोहोचावा. आणि यातून मी त्यांचा नंबर पण देणार आहे. तर या नंबरच्या माध्यमातून सुद्धा शेतकरी बांधवांनी या आमच्या शेतकरी दादासंग संपर्क साधावा आणि व्यापाऱ्यांना पण हा नंबर द्यावा. तर हा मी ह्या दादाचा नंबर देतो आहे 8329918191 असा ह्या आमच्या दादाचा नंबर आहे, शेतकरी दादाचा. तर ह्या दादाच्या ह्या नंबरवरती व्यापारी दादांनी पण कॉन्टॅक्ट करावे आणि जे आमचे शेतकरी बांधव आहेत त्यांनीसुद्धा आमच्या दादाच्या कॉन्टॅक्टवरती कॉन्टॅक्ट करून त्यांना न्याय मिळवून द्यावा, एवढीच मी सर्वांना विनंती करतो. आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की एक कमेंट करून.